हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. मी काही दिवसाच्या आधी छान मेथी लावली होती, तर मस्त मेथी झालेली आहे. काही दिवसांनी त्याची भाजीसाठी मस्त थोडी मोठी झाल्यानंतर त्याची भाजी करेल. आणि मी ज्या सीड्स लावल्या होत्या झेंडूच्या फुलाच्या, हे बघा किती छान निघालेले आहे, सर्व निघालेले आहे. आणि कोंब मस्त आलेले आपल्या कांद्याला. आणि जे फुलांचं लावलं त्यांच्या सर्व बिया नाही निघाल्या, त्यांच्या काही बिया निघाल्या, काही बाकी आहे. आणि हे जे आपलं फुलांचं रोप आहे, एक रोप पेरलं होतं ते पूर्ण गेलेलं आहे कामातून. आणि धने अजून बाकी आहे. धन्यांना थोडा कोथिंबीर निघायला थोडा टाईम लागतो, तर ते थोडा लेट निघणार. आणि हे रोपटं पूर्ण कामातून गेलं. माहिती नाही, मी फक्त त्याला काढून जेव्हा ते होतं आणलं होतं तेव्हा त्याची एक फांदीच सुकलेली होती. मला वाटलं काहीतरी लागणं लागलं असणार त्याला म्हणून सुकलं असणार, पण आज आता सर्व सुकलेलं आहे ते. तर पाहते एक दोन दिवस वाट बघते, जर ब चांगलं झालं तर ठीक, नाही तर मग त्याला काढून टाकावं लागणार. आणि आज मी लिंबाचं लोणचं करणार आहे. इकडचे जे इडी लिंबू म्हणतात आपल्याकडे, याला जे मोठं लिंबू त्याला इडी लिंबू म्हणतात. तर हे लिंबू इकडे मिळतात मोठे. तर लिंबाच्या लोणच्यासाठी पिवळे लोण जे लिंब असतात ते घेतात. तर इकडे हे मोठे लिंब आहे इडी लिंबू, ते मिळतात पिवळे कलरचे. जे छोटे छोटे आपले जे आपल्याकडे इंडियामध्ये मिळतात ना बारीक असे पतल्या स्किनचे, ते इकडे ग्रीन कलरचे मिळतात. तर ग्रीन कलरच्या लिंबाचे मी आजपर्यंत लोणचं केलं नव्हतं, म्हणून म्हटलं हे ट्राय करते पहिल्यांदा. या लिंबाची स्किन आहे ना अशी जाड असते आणि खूप सॉफ्ट असते. म्हणजे आपण स हे सलाडमध्ये पण खाऊ शकतो. स्किन त्याची आहे ते डायरेक्ट आपण खाऊ शकतो. स्पेशली मला खूप आवडते. तर मी छान त्याच्या अशा मस्त फोडी करून घेतल्या आहे आणि कुकरच्या भांड्यामध्ये त्याला मी आता शिजवून घेणार. मस्त तीन चार सिट्ट्या त्याला लावून घेणार आहे. तर लिंबामध्ये मी पाणी वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे. एका भांड्यामध्ये फक्त त्या फोडी घेतलेल्या आहे, छान अशा कापून घेतल्या मोठ्या मोठ्या, आणि त्या कुकरला मी लावून घेतलेल्या आहे. पाणी वगैरे आपोआप त्याचं शिजल्यानंतर जो ज्यूस आहे तो आपोआप निघतो आणि त्याचं पाणी तयार होते. तर इथं मी मस्त चार शिट्ट्या करून घेतल्या आहे आणि चार शिट्ट्यामध्ये आपलं मस्त लिंबा लिंबाच्या ज्या फोडी आहे त्या मस्त झालेल्या आहे. डिपेंड राहते लिंबावरती, पण आपल्या इकडचे लिंब वेगळी आणि इंडियामधले जे लिंब असतात ते वेगळी असतात. छान माझ्या फोडी आता शिजून झालेल्या आहे. तर मी इथं पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये मी थोडं तेल टाकलेलं आहे, अंदाजे टाकलेलं आहे तेल. तर तेल ऑप्शनल आहे. तेलामुळे काय होतं की आपलं जे लोणचं आहे ते खराब होण्याचे चान्सेस थोडे कमी राहतात तेलामुळे, म्हणून मी तेल यूज केलं. नाही यूज केलं तरी चालते. तेलामध्ये मी सर्व फोडी टाकून दिले टाकलेले आहे आणि त्यामध्ये मी लाल तिखट टाकलेलं आहे. लाल तिखट हे तुमच्या चवीनुसार टाकू शकता. कोणाला तिखट आवडते लोणचं, कोणाला फिक्कं आवडते, त्याच्यानुसार कमी जास्त तुम्ही करू शकता लाल मिरची. त्याच्यानंतर इथं मी धने आपलं जिरं पूड टाकलेले आहे. जिरं भाजून घेतलेलं आहे छान आणि त्याची पावडर बनवलेली आहे. घरामधली जी पावडर असते आपली, आपण जे मसाल्यात वापरतो, भाजीसाठी वापरतो, ती पण तुम्ही घेऊ शकता. पण जी भाजलेला आपण जसं की भाजून जिरं घेतो आणि त्याची पावडर बनवतो, त्याची एक वेगळी टेस्ट आपल्या लोणच्याला येते. त्याच्यानंतर इथं मी टाकलेले आहे मिरे टाकलेले आहे. मिऱ्यांची पावडर माझ्याकडे इथं थोडी टाकलेली आहे. मिऱ्यांची पावडर तुमच्याकडे नसेल तर एका किलोसाठी तुम्ही पाच सहा मिरे छान असे वाटून घेऊ शकता. तर त्याच्यानंतर आज मी इथं लोण लोणचं गुळाचं बनवणार आहे. आवडीनुसार तुम्ही साखर पण टाकू शकता किंवा गूळ पण टाकू शकता आणि हे पण कमी जास्त तुम्ही करू शकता. कोणाला गोड आवडत नाही जास्त, कोणाला आंबट आवडत नाही, तिखट आवडत नाही, त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथं मी तीन वाट्या टाकलेल्या आहे. छोटी जी आपली वाटी असते त्या तीन वाट्या मी गूळ टाकलेला आहे. आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर थोडं चवीपुरतं मी इथं मीठ टाकलेलं आहे. मिठाने पण लोणचं आपलं टिकते. तर मीठ इथं मी साधं टाकलेलं आहे. तुम्ही जे उपवासाचं मीठ असतं, सेंध मीठ, ते पण इथं टाकू शकता. तर छान मी आता शिजवून घेत आहे लोणचं. शिज जसं जसं आपलं लोणचं शिजेल तसं तसं ते थिक बनत जाईल. तर इथं मी लोणचं शिजवण्यासाठी ठेवलेलं आहे. लगभग मला लोणचं शिजण्यासाठी दहा ते पंधरा मिनिट लागलेले आहे. मला थोडा कमी टाईम लागत आहे, कारण की जे माझी लिंब आहे त्याची साल अशी नरम आहे आणि जे कडक असते ज्याची, जसं की भारतातले जे आपले लिंब असतात, लोणचं आपण ज्याचं बनवतात, त्याची थोडी अशी कडक साल असते, त्याला थोडा पाच दहा मिनिट थोडे जास्त पण लागू शकतात शिजवायला पण, कुकरला पण, आणि असं त्याला गूळ वगैरे टाकून शिजवायला पण थोडा टाईम लागू शकतो, थोडा कमी जास्त लागू शकतो. इथं मी गॅस मीडियम फ्लेमवरती केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आपलं लोणचं थोडं आता थिक झालेलं आहे आधीपेक्षा. गुळाचा पाक छान तयार झालेला आहे. तर इथं मी आता थंड होण्यासाठी खिडकीमध्ये ठेवत आहे. इकडे पण आज थोडं वातावरण गरम असल्यामुळे थोडं बाहेर त्याला मी ठेवते आणि लोणचं सुरुवातीला बाहेरच ठेवता, कारण मी मला पण मग इकडचं माहीत नाही कसं होईल, काही दिवसांनं का खराब होईल, कारण इकडचे लिंब आहे ना एकदम टोटल डिफरंट आहे. आपल्याकडचे जे मोठे लिंब असतात ना, इडी लिंबू, ते पण वेगळे असतात आणि इकडचे वेगळे असतात. आपल्याकडचे जे लिंबाची साल एवढी नसते, इकडे एकदम आपण असंच खाऊ शकतो त्याची साल. तर इथं मी थोडंसं लोणचं घेतलेलं आहे नैवेद्यासाठी. मी घरामध्ये काही पण पहिल्यांदा केलं का देवाला नैवेद्य दाखवते. तर हे बघा किती छान मस्त ग्रेव्ही आपली जी लोणच्याची आहे, पाक छान झालेला आहे.
Was machen Sie hier? Haben Sie hier spielen? Haben Sie hier spielen?
Ne? Was machen Sie? Flohmarkt. Wow, super. Was kostet das? Das?
Das zwei Euro.
Hm? Zwei Euro? बघ भागवतीनं Flohmarkt केलं इथं. Und das auch kleiner?
Das, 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 das fünfzig Cent.
Und das Box? Dieses Box?
Äh, zwei.
Zwei Euro?
तर इथं या मुलींना शे सेकंड शॉप लाव सेकंड हँड जे वस्तू आहे घरातल्या त्याचं शॉप लावलेलं होतं छोटंसं. तर इकडचे लोक ना लहान लहान मुलांना पण लहान वयापासूनच स सांगतात, शिकवतात अभ्यासाबरोबर, स्कूलबरोबर की आपले पैसे कसे कमवतात ते शिकवत राहतात. हे पहिलं शॉप नाही, बरेचसे असे मी बरेच मुलं बघितलेले विकेंडला, सुट्ट्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये असे छोटे छोटे त्यां त्यांना जे आवडतं त्यांचे असे शॉप बनवतात. तर मला मला खूप छान वाटलं. मग मी पण तिच्याकडनं एक पुस्तक घेतलं, ती पण खूप हॅपी झाली तिचं एक पुस्तक सेल झालं म्हणून. तर इथं आता मार्केटमध्ये आलेले, मु आज वेदर छान होता त्याच्यामुळे मग मुली सायकल घेऊन आल्या. तर इथं ना सायकली खूप चोरी जातात. वेदर छान असला की सर्व लोक सायकली काढतात बाहेर. साय इकडे मोठ्या छोट्या सर्व सायकली बाहेर चोरी होतात, म्हणून छोट्या सायकली असल्या तरी त्यांना लॉक लावावं लागते. आणि हे पुस्तक मी त्या मुलीकडून घेतलेलं होतं. मला कच्ची कैरी घ्यायची होती, पण इथं त्या कैऱ्या अशा थोड्या सुकलेल्या होत्या आणि अशा थोड्या नरम वाटत होत्या मला. आणि मी इथूनच ते जे छोटं रोपटं आहे ना फुलांचं ते इथूनच नेलेलं होतं. तर ते माझं घरचं सुकलं नाही, तर जे मार्केटमध्ये होतं ते पण त्यांचे पण रोपटे तसेच झालेले होते, सर्व सुकलेले होते. म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम मातीत किंवा त्या काहीतरी त्यातच असणार, माझ्या माझ्या पेरण्यामध्ये न नाही आहे. तर घरी आल्यानंतर लोणचं छान थंड झालेलं होतं. खिडकी मी ओपन करून दिली होती, त्याच्यामुळे लवकर थंड झालं. आणि आता मी काचेच्या भरणीमध्ये हे लोणचं टाकणार. तर ज्या पण आपण डब्यामध्ये, एअरटाईट डब्यामध्ये कशात पण तुम्ही भरत असणार काचेच्या बरणीत वगैरे, तर छान टिश्यू पेपरनं किंवा रुमालानं स्वच्छ पुसून घ्या. कारण की या लो लोणच्याला ना थोडा पण पाण्याचा अंश राहिला लोणच्यामध्ये किंवा बरणीला वगैरे असं पाणी वगैरे लागलं तर आपलं लोणचं खराब होऊ शकते. तर इथं माझं लोणचं तयार आहे लिंबाचं. तिकडे लोणचं तयार झाले. तर आज आमचा प्लॅन होता pizza बनवण्याचा. तर आज मी pizza बनवणार आहे. तर इथं मी दोन कप छोटे जे कप आहे आपले चहाचे, ते दोन कप मी पाणी घेतलं आणि पाणी कोमट घेतलेलं आहे. जसं की आपण पाण्यामध्ये थोडं असं पिण्यासाठी घेतो बघा सकाळी सकाळी, तसं पाणी घेतलेलं आहे. त्या दोन कपामध्ये मी एक छोटे चम्मच आहे आपले जे चहाचे छोटे चम्मच, ते चार चम्मच मी त्यामध्ये साखर टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर इथं मी ड्राय ईस्ट घेतलेलं आहे, दोन पाऊच आहे हे. तर एक पाऊच आहे सात सात ग्रॅमचं. तर आणि चम्मचनं जर मापायचं झालं तर आपले छोटे तीन चम्मच तुम्ही ड्राय ईस्ट घेऊ शकता. तर हे सर्व छान मी असं हातानं मिक्स करून घेत आहे. जी साखर आहे ते आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे पाण्यामध्ये, तर हाताने मी छान असे त्याला मिक्स करून घेत आहे. तर आणि हे आता आपल्याला पाच मिनिट फर्मंट होण्यासाठी, आपलं जे ईस्ट आहे ते फर्मंट होण्यासाठी पाच मिनिट मी बाजूला ठेवलेलं आहे. पाच किंवा सहा पाच सहा मिनिटामध्ये ते फर्मंट छान होते. तर तोवर मी जे आपले व्हेजीस आहे पिझ्झामध्ये टाकण्याचे ते सर्व मी तयार करून घेत आहे. आज छान सर्व गॅलरीमध्ये येऊन बसलेले होते संध्याकाळचे निवांत. छान वाटत होतं सर्व गॅलरीत बसून, सर्व हू हू करत होते, ह्या मुली पण त्यांच्यासारखं करत होते. तर इथं सर्व मी व्हेजीस कट करून घेतलेले बघा. कांदा घेतलेला आहे, त्याच्यानंतर कॅप्सिकम घेतलेला आहे. तुमच्याकडे जे जे व्हेजीस जे जे तुम्हाला आवडते पिझ्झावरती ते तुम्ही घेऊ शकता. तर इथं आपलं जे पाणी मी दाखवलं होतं ते ईस्टचं पाणी छान असं ईस्ट आपलं फर्मेंट झालेलं आहे, छान फुगलेलं आहे. तर यामध्ये आता जेवढा मैदा बसेल, तुम्ही यामध्ये आटा पण यूज करू शकता किंवा अर्धा आटा आणि अर्धा मैदा असं पण यूज करू शकता. तर इथं दोन माझं म्हणजे अंदाजी दोन कपांना अर्धा किलो ज मैदा इथं लागतो. अर्धा किलो थोडासा एक्स्ट्रा मैदा तुम्हाला लागू शकतो, अर्धा किलोच्या थोडा जास्त अंदाजी. तर इथं फक्त आपल्याला असा त्याचा एक आटा बनवून घ्यायचा आहे. जेवढा तुमचा पाण्यामध्ये जेवढं पीठ बसेल आणि असं दिसेल तुम्हाला की आता आपला छान आटा तयार झालेला आहे, तेव्हा तुम्ही स्टॉप करू शकता. तर इथं मी डो मेकर यूज करत आहे. हाताने पण छान होऊ शकते, एवढंच की थोडं त्याला फेटावं लागतं.
तर इथं आपल्याला बेससाठी लागणे ला लागणारा आटा तयार आहे. तुम्ही जे हँड ब्लेंडर असते आपलं त्यांनी पण करू शकता. जे व्हिप करायचं असते त्यांनी नाही, आणखी एक त्याच्याबरोबर असते डो बनवण्यासाठी, ते तुम्ही याच्यासाठी यूज करू शकता. मशीनने छान असं तो थोडं मैदा चिकट असल्यामुळे हाताने चिकचिकपणा चिकटपणा होतो आणि मशीनने छान असं सॉफ्ट तयार होतो. तर इथं आता आपला आटा छान तयार झालेला आहे. आता मी याला थोडं तेल लावणार आहे, वरून फक्त थोडं थोडंसं तेल लावणार आहे. आणि हे आपल्याला दहा ते पंधरा मिनिट ठेवायचं आहे. आणि आज गरमी असल्यामुळे लवकर ते फुलून फुगून येणार आहे. थंडीच्या दिवसात थोडा एक्स्ट्रा टाईम लागतो. तर मी त्याला दहा पन पंधरा मिनिट बाजूला ठेवलेलं आहे. आणि इथं व्हेजीसवरती मी थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि त्याच्यावरती थोडं आपलं जे इकडे ना अशी लसूणाची पावडर मिळते, तर ती मी टाकून घेत आहे. तुम्ही लसूण असं बारीक क्रश करून पण यामध्ये टाकू शकता. तर छान मी ते मिक्स करून घेतलं सर्व. आणि इकडे बघा पंधरा मिनटामध्ये छान आपलं फुललेलं आहे, डबल आपलं ते फुललेलं आहे बॅटर. तर आता या याचा छान एक गोळा तयार करून आपल्याला pizza बनवायचा आहे. तर छान अशी यामध्ये आतमध्ये बघा अशी जाडी पडायला पाहिजे, म्हणजेच आपलं पिझ्झाचं जे आहे बेस छान परफेक्ट असा झालेला आहे. बघा आतमध्ये छान अशी जाडी पडलेली आहे. तर इथं मी पेपर घेतलेला आहे, बेक पेपर बेकिंगसाठी. याच्यावरतीच मी डायरेक्ट pizza बेक करणार आहे. तर पेपरवरती थोडं मी पीठ टाकून घेतलं, जेणेकरून जो आपला पिझ्झाचा बेस आहे चिटकणार नाही. तर मी छान असा आपला एक pizza तयार करून घेते.
आपला परफेक्ट pizza दिसण्यासाठी साईड साईडला बाजूबाजूला ज्या कडा आहे ते मी छान अशा फोल्ड करून घेते. त्याने काय होणार, असा परफेक्ट आपला pizza दिसणार. आणि बरेच लोक असतात त्यांना हे जे साईड साईडच्या कडा असतात त्या आवडत नाही. बरेच लोक असे असतात त्यांना खूप आवडतात. त्यातली मी एक आहे, मला मधल्या पिझ्झापेक्षा साईडच्या कडा खायला खूप आवडतात. तर अशा छान कडा करून घ्यायच्या, फोल्ड करून घ्यायच्या थोड्या थोड्या आणि दाबून घ्यायच्या. फोर्कनी मी त्याला छान असे छिद्रे पाडून घेते, जेणेकरून आपला pizza बेकिंगच्या वेळेस फुलणार नाही. तर इथं माझ्याकडे pizza सॉस नाही आहे, नेहमी मी pizza सॉस असाच तयार करते. तर मी केचप घेते थोडा आणि केचपबरोबर मी आपला जो चिली सॉस आहे तो थोडा चिली सॉस आणि केचप मिक्स करून मी असा pizza सॉस बनवते आणि खरंच याची चव खूप छान लागते. तुमच्याकडे pizza सॉस भेट असेल तर तुम्ही तो पण यूज करू शकता किंवा मार्केटमध्ये इझी pizza सॉस आपल्याकडे मिळून जातो, तो पण तुम्ही यूज करू शकता. तर मी नेहमी इक इकडचा जो pizza सॉस आहे याची टेस्ट मला आवडत नाही, त्याची थोडी अशी वेगळीच टेस्ट लागते, म्हणून मी असाच सॉस आणि चिली सॉस मिळून असा मिक्स करून तयार करते. आवडीनुसार तुम्ही पण करून बघा, नाही आवडलाच तर आपल्याकडे इझी कुठं पण मिळते किंवा मार्केटमध्ये इकडच्या मार्केटमध्ये पण pizza सॉस तुम्हाला इझी मिळून जातो, पण त्याची टेस्ट चांगलीच लागेल किंवा आपल्याला आवडेलच हे सांगू शकत नाही. तर इथं मी सॉस छान असा लावून घेतलेला आहे चारी बाजूनी आणि ज्या व्हेजीस आहे आपल्या कट केलेल्या त्या चारी बाजूने छान मी असे दाटसर टाकून घेणार आहे. त्याचबरोबर यामध्ये मी स्पिनच आणि खूप सारं चीज टाकणार आहे. मुलींना खूप सारं चीज असं आवडते, त्याच्यामुळे आज मी खूप सारं चीज टाकणार आहे. कारण एका एक pizza तरी चार लोकांना एवढा एक pizza पुरेसा असतो. मी एक मोठ्या साईजचा केलेला आहे, तुम्ही एल साईजचा पण म्हणू शकता, जेवढा बॅक ओनमध्ये बसते त्या साईजचा मी केलेला आहे. एक पिझ्झामध्ये.
तर इथं आपला pizza आता बेकिंगसाठी तयार आहे, बेक होण्यासाठी. तर मी आपलं जे बेक ओव्हन आहे ते प्रीहीट केलेलं आहे. वन फिफ्टीवरती ऑलरेडी मी दहा मिनिट प्रीहीटसाठी चालू केलेलं आहे. आता मी इथं आपला जो pizza तो बेक ओव्हनमध्ये ठेवणार आहे. pizza मी वन एटी डिग्रीवरती बेक करणार आहे दहा मिनिट. आणि तरी असं वाटलं तुम्हाला की आपला pizza बेक झाला नाही, कारण माझं हे बेक ओव्हन आहे ते मोठं आहे, छोट्या बेक ओव्हनमध्ये लवकर होऊ शकतो छोटा pizza. माझा pizza पण मोठा आहे आणि माझं बेक ओव्हन पण मोठं आहे. तर मी वन फिफ्टीवरती दहा मिनिट बेक करणार आहे. आणि वाटलं तुम्हाला की नाही झाला तर आणखी पाच मिनिट किंवा लवकर पण होऊ शकतो आणि कमी पण होऊ शकते. पण मी सांगते माझा pizza दहा मिनिटामध्ये वन एटीवरती दहा मिनिटामध्ये होऊन जातो. तर दहा मिनिटांनंतर इथं छान pizza झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मी इथं आता ओव्हन बंद केलेला आहे आणि pizza खूप छान झालेला आहे. आशा करते आजचा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला मग परत भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.